श्री स्वामी समर्थ महाराज की जय. प्रताप अनंत गोगावले विरचिते श्री Gurucharitra Adhyay-27. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, कथा पुढे वर्तली कैसी. तव वदे गुरु देखती एक नरासी, म्हणती पाचारी तयाला. श्री गुरु वदती त्यासी, दे आम्हा परिचयासी. तो वदे मातंग वर्णासी, जातिहीन आपण असे. देवा गुरुराया तू पाचारिले मजप्रती, भक्तास तुझमणी असे प्रीती. तेने मी पावेन उद्धारगती, धन्य धन्य झालो. श्री गुरु शिष्यास दंड देती, सात रेषा काढिती. गुरु त्यासी म्हणती, एकेक रेषा लंघी तव एक एक रेषा लंघिता, वेदतसे सप्तजन्मींची वार्ता. ज्ञान त्यासी झाले तत्वता, विस्मय करीती सकल जन. रेषा सातवी लंघिता, तो जाणे वेदशास्त्र व्याकरणता. म्हणे जन्म विप्र होता, अध्यापक होतो मी. वदती गुरु त्यासी, विप्र आलेत चर्चेसी. करावा वाद तयासी, विभूती त्यासी प्रोक्षिती. तव वेदशास्त्र वदे तत्काले, चर्चेसी जे विप्र आले. ते भयभीत झाले, श्री गुरु चरणी लोळण घेती. वदती तूची स्थापी सृष्टीसी, पोषण सर्वांचे करीसी. तूची करी प्रलयासी, जगद्गुरु तुझ मी आलो शरण. श्री गुरु त्यासी निरोपती, क्षोभविला तुम्ही त्रिविक्रम भारती. विप्रास सदैव निंदिती, आता जन्माल राक्षस. पाप तुमचे शुद्ध होईल, अवचित द्विज एक येईल. उद्धार तुमचा करेल, सांगती श्री गुरु. विप्र ग्रामाबाहेर निघाले, हृदयशूळाचे पंचत्व पावले. राक्षस ते झाले. 12 वर्षांनी गती पावले. पतित वदे श्री गुरुसी, स्मरण झाले सप्तजन्मासी. पूर्वी होतो विप्रासी, कैसा झालो जातिहीन. बोल ऐसे ऐकता, गुरु झाले सांगता. कथा ऐसी पुण्य पावनता, उद्धरील सर्वांसी. इति श्री स्वामी समर्थ शिष्य प्रताप अनंत गोगावले विरचिते सार्थसारे श्री गुरुचरित्र परमपथा कल्पतरौ श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे विप्रशापकथनं नाम सप्तविंशोऽध्यायः. ओवी संख्या 404. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. प्रताप अनंत गोगावले लिखित श्री गुरुचरित्र पोथी वाचण्याचा केवळ हा हेतू आहे की काही असे भक्त आहेत, स्वामी भक्त, जे परदेशात राहतात, काही असे आहेत की ज्यांच्याकडे पोथी अवेलेबल नाही आहे किंवा जे वाचू शकत नाहीत किंवा ज्यांना ऐकायची इच्छा आहे किंवा काही असे पण भक्त आहेत ज्यांना स्वतःला वाचन करायचे पण पोथी नाही आहे, तर त्या भक्तांसाठी या व्हिडिओमध्ये असलेले जे काही मी अध्यायाचे पेजेस आहेत तिथे तुम्ही पॉज करून स्क्रीनशॉट घेऊन स्वतः देखील पारायण करू शकता. पहिल्या पेजचे जे नियम आहेत ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत. त्याच्यामुळे मी जर काही पोथी वाचत असेल तर ते वाचताना काही चुकलं असेल तर माफी असावी, क्षमस्व. भेटूयात पुढच्या गुरुवारी पुढच्या अध्यायामध्ये. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.